नमस्ते. सध्या सोशल मीडियावरती एक गाणं प्रसिद्ध आहे. त्या गाण्यामध्ये गावाचं वर्णन अतिशय सुंदरपणे केलेलं आहे. तर अ, त्यामुळे ते गाणं अतिशय लोकप्रिय झालेलं आहे आणि अ, मला हे गाणं खूप आवडतं. ते गाणं म्हणजे काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना. आणि माझी अशी एक पद्धत आहे, मला जे भावतं, मला जे मनापासून आवडतं त्याच्यावरती मी नक्कीच माझ्या मनाने काही ना काहीतरी प्रयोग प्रात्यक्षिक करत असते. आणि याच गाण्याच्या चालीवरती मी एक शब्दरचना केलेली आहे माझ्या शाळेवरती, माझ्या वर्गावरती, ते मी आपणासमोर सादर करते. काय सांगू आई मला शाळा सुटना, कसं सांगू ताई मला शाळा सुटना.
काय सांगू आई मला शाळा सुटना, कसं सांगू ताई मला शाळा सुटना.
धुंद मन आमचे पहा बंधनात नाही, शाळेत जाण्याची हो आम्हा लागली या घाई. धुंद मन आमचे पहा बंधनात नाही, शाळेत जाण्याची हो आम्हा लागली या घाई. ज्ञानाचा दरवाजा चला खोलूया, काय सांगू आई मला शाळा सुटना.
काय सांगू आई मला शाळा सुटना, कसं सांगू ताई मला शाळा सुटना.
वर्ग माझा माझी शाळा सजली ही अशी, तोरणे पताके अन साहित्याच्या राशी. वर्ग माझा माझी शाळा सजली ही अशी, तोरणे पताके अन साहित्याच्या राशी. भिंती सुद्धा माझ्याशी बोलू लागल्या, काय सांगू आई मला शाळा सुटना.
काय सांगू आई मला शाळा सुटना, कसं सांगू ताई मला शाळा सुटना.
नित्य नियमित वर्गात उपक्रम चाले, तोंडी प्रात्यक्षिकातून सर्व सर्व बोले. नित्य नियमित वर्गात उपक्रम चाले, तोंडी प्रात्यक्षिकातून सर्व सर्व बोले. सारी सारी माहिती आता चला मिळवूया, काय सांगू आई मला शाळा सुटना.
काय सांगू आई मला शाळा सुटना, कसं सांगू ताई मला शाळा सुटना.
विषयांचे सखोल मिळते हे ज्ञान, समाजात आमची आता उंचावेल मान. विषयांचे सखोल मिळते हे ज्ञान, समाजात आमची आता उंचावेल मान. तंत्रज्ञानाने आता चला सारे शिकूया, काय सांगू आई मला शाळा सुटना.
काय सांगू आई मला शाळा सुटना, कसं सांगू आई मला शाळा सुटना.
गप्पा गोष्टी गाण्यातून मजा येते फार, नाट्यचित्र नृत्यातून होतो आविष्कार. गप्पा गोष्टी गाण्यातून मजा येते फार, नाट्यचित्र नृत्यातून होतो आविष्कार. ड्रामा इंग्रजीचा आपण भन्नाट करूया, काय सांगू आई मला शाळा सुटना.
काय सांगू आई मला शाळा सुटना, कसं सांगू ताई मला शाळा सुटना.
झाले सज्ज लेझीम घुंगूर काठी आता, आमच्या गुणांची हो बघा पसरली वार्ता. झाले सज्ज लेझीम घुंगूर काठी आता, आमच्या गुणांची हो बघा पसरली वार्ता. चांगल्या या मूल्यांचा स्वीकार करूया, मानवतेने जगी आपण चला वागूया. चांगल्या या मूल्यांचा स्वीकार करूया, मानवतेने जगी आपण चला वागूया. काय
काय सांगू आई मला शाळा सुटना, कसं सांगू ताई मला शाळा सुटना.
काय
काय सांगू आई मला शाळा सुटना, कसं सांगू ताई मला शाळा सुटना.
काय
काय सांगू आई मला शाळा सुटना, कसं सांगू ताई मला शाळा सुटना.
नमस्ते.